सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तुर पंचायत समिती गणातून आहेरवाडी गावचे सुपुत्र खाजामीन बनेसो काझी निवडणूक लढण्यास इच्छुक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे दक्षिण सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष खाजामीन उर्फ अनवर बनेसो काझी आपल्या सामाजिक कार्याच्या जोरावर पक्षाकडे तिकिटाची मागणी करत आहेत. हत्तूर पंचायत समिती गणातील विविध गावातील त्यांचे सहकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने असल्याने कार्यकर्त्यांची इच्छा आहे अनवर काझी यांनी या गणातून निवडणूक लढावी. जर पक्षाने तिकीट दिल्यास मोठ्या ताकदीने हत्तूर पंचायत गटातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत.